व्हाईस ऑफ मिडिया पत्रकार संघटनेच्या वतीने धुळ्यात संघटनेतील सदस्यांच्या पाल्यांचा गुणगौरव व शिक्षण किट वाटपाचा कार्यक्रम संपन्न. व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेच्या वतीने संघटनेतील पदाधिकारी व सदस्यांच्या 10वी व 12वीमध्ये चांगल्या गुणांनी उत्तीर्ण होत यश संपादित केलेल्या पाल्यांचा गुणगौरव सोहळा पार पडला आहे. त्याचबरोबर व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेच्या वतीने पत्रकार संघातील पदाधिकारी व सदस्यांच्या शाळेत शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना सहाय्य म्हणून शिक्षण किट दिले जाते. या शिक्षण किटचे देखील वाटप या कार्यक्रमादरम्यान संघटनेतील लाभार्थ्यांना करण्यात आले आहे. धुळे शहरातील चाळीसगाव रोड येथील व्हॉइस ऑफ मीडिया कार्यालयात हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमादरम्यान पत्रकार संघटनेचे धुळे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष भूषण अहिरे यांच्यासह संघटनेचे उपजिल्हाध्यक्ष उबेद कादरी, जिल्हा सहचिटणीस नितीन पाटील यांच्यासह महानगर प्रमुख सोपान देसले, धुळे तालुका अध्यक्ष संदीप त्रिभुवणे, शहर उपाध्यक्ष भास्कर फुलपगारे, कार्याध्यक्ष अजिम शेख, मनोज चौधरी, राजेंद्र देवरे, सिद्धार्थ मोरे, सुनील पाटील, अनिल वाघ हे उपस्थित होते.
व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेच्या माध्यमातून आज जो कार्यक्रम घेण्यात येत आहे, त्या कार्यक्रमाचा उद्देश असा आहे की व्हॉइस ऑफ मीडियातर्फे जे आपले पाल्य आहेत, जे संघटनेचे सदस्य आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांचे जे पाल्य आहेत, त्यांना जे शाळेमध्ये जाणार आहेत त्यांना शाळेमध्ये जाताना ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या त्या गोष्टींचं या शालेय शिक्षण किटमध्ये समावेश आहे आणि त्यांना हे जे लाभार्थी आहेत त्यांना याचं वाटप केलं जाणार आहे. त्याचबरोबर दुसरा एक कार्यक्रम म्हणजे ज्या आपल्या जे पाल्य आहेत, ज्यांनी गुणवंत चांगल्या प्रकारे त्यांनी 10वी 12वीमध्ये चांगले गुण मिळवलेले आहेत, असे जे विद्यार्थी आहेत त्यांना एक छोटाखानी कार्यक्रम करून हा त्यांचा सत्कार सोहळा करण्यात येत आहे. आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून व्हॉइस ऑफ मीडिया काय आहे हे त्या शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना पण कळावं असाच काहीसा उद्देश आहे. एक
पत्रकार संघटना व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून आज एक खूप चांगल्या पद्धतीने उपक्रम करण्यात आला. जे व्हॉइस मीडिया पत्रकार संघटना आहे त्याचे जे काही सदस्य आहेत यांच्या पाल्यांचाही सत्कार करण्यात आला व एक व्हॉइस मीडियाच्या माध्यमातून एक शैक्षणिक किट म्हणून त्याच्या पाल्यांना ते देण्यात आलं. त्याचा एक चांगला उपक्रम आज व्हॉइस मीडियाच्या माध्यमातून करण्यात आला आहे. जे 10वी 12वीला जे गुणवंत विद्यार्थी आहेत यांचा सुद्धा एक चांगल्या प्रकारे सत्कार करण्यात आला आहे व्हॉइस मीडियाच्या माध्यमातून. धुळे शहर व्हॉइस मीडिया पत्रकार संघटना व जिल्हा व्हॉइस मीडिया पत्रकार संघटनेच्या माध्यमातून त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.